नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर एल पी जीपासून आधार कार्डपर्यंत एक सप्टेंबरपासून होणार हे सहा मोठे बदल, प्रत्येकाच्या खिशावर होईल परिणाम, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता एक सप्टेंबरपासून कोणकोणते सहा मोठे बदल होणार आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, एल पी जीपासून आधार कार्डपर्यंत एक सप्टेंबरपासून होणार हे सहा मोठे बदल, प्रत्येकाच्या खिशावर होईल परिणाम. पहा रूल चेंज काय आहे. ऑगस्ट महिना संपायला आता काहीच दिवस शिल्लक आहेत. अशा परिस्थितीत नवीन महिन्यांपासून अनेक महत्त्वाचे बदल पाहायला मिळतात, जे सामान्य लोकांच्या खिशावर थेट परिणाम करतात. सप्टेंबर महिन्यातही असेच काही खास बदल होणार आहेत जे तुमच्या खिशावरती परिणाम करतील. या बदलामध्ये या बदलामध्ये एल पी जी सिलेंडरच्या किमतीपासून ते क्रेडिट कार्डच्या नियमापर्यंत अनेक गोष्टींचा समावेश आहे. तसेच महागाई भत्ता महागाई भत्ता याबाबत याबाबत सरकारी कर्मचाऱ्यांसाठी काही खास घोषणा होऊ शकतात. चला पाहूया सप्टेंबर महिन्यात कोणते बदल होऊ शकतात आणि तुमच्या खिशावर किती परिणाम होईल. पुन्हा प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण होतो. बघा, पहिला जो बदल आहे तो एल पी जी सिलेंडरच्या किमती अनेकदा पाहायला मिळत्या का अनेकदा पाहायला मिळते का? प्रत्येक महिन्याच्या पहिल्या तारखेला सरकार हे एल पी जीच्या किमतीमध्ये बदल करते. कमर्शियल गॅस सिलेंडरपासून स्वयंपाकाच्या गॅसच्या किमतीमध्ये बदल पाहायला मिळतो. त्यामुळे यावेळीही एल पी जी सिलेंडरच्या किमतीमध्ये बदल होण्याची शक्यता आहे. गेल्या महिन्यात commercial L P G gas सिलेंडरच्या किमतीत रक्कम आठ पॉईंट पन्नासची वाढ झाली होती, तर जुलैमध्ये याच्या किमतीत तीसची घट झाली होती. बघा, दुसरा जो बदल आहे तो दुसरा बदल आहे ए टी एफ आणि C N G P N जीच्या दरामध्ये बदल. एल पी जी सिलेंडरच्या किमतीसहच ऑइल मार्केट कंपन्यांकडून हवाई इंधन म्हणजेच एअर टर्बिन फ्यूल म्हणजे ए टी एफ आणि C N G P N जीच्या किमतीमध्येही या ठिकाणी सुधारणा केली जाते. यामुळे पहिल्या तारखेला याच्या किमतीमध्ये बदल या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. बघा, तिसरा जो बदल आहे फसव्या कॉल संबंधी नवीन नियम. एक सप्टेंबरपासून फसव्या कॉल्स आणि मेसेजवर नियंत्रण आणले जाऊ शकते. ट्रायने टेलिकॉम कंपन्यांना निर्देश दिले आहेत की त्यांनी फसव्या कॉल्स आणि फसव्या मेसेजवर नियंत्रण आणावे. यासाठी ट्रायने एक कठोर मार्गदर्शक तत्त्व जारी केले आहे.
ट्रायने Jio, Airtel, Vodafone, Idea, B S N L यासारख्या टेलिकॉम पंप कंपन्यांना सांगितले आहे की तीस सप्टेंबरपर्यंत एकशे चाळीस मोबाईल नंबर सिरीजपासून सुरू होणाऱ्या टेलिमार्केटिंग कॉल्स आणि कमर्शियल कमर्शियल मेसेजिंगला बेस्ड म्हणजे blockchain based D L T म्हणजे डिस्ट्रीब्युटेड लेडर टेक्नॉलॉजी प्लॅटफॉर्मवर शिफ्ट करा. यामुळे अपेक्षा आहे की एक सप्टेंबरपासून फसव्या कॉल्सवर नियंत्रण आणता येईल. चौथा जो बदल आहे तो बदल बघा, क्रेडिट कार्ड संबंधी नियम. एक सप्टेंबरपासून H D F C bank utility ट्रान्झॅक्शनवर reward पॉईंट्सची limit ठरवणार आहे, ज्या अंतर्गत ग्राहकांना या ट्रान्झॅक्शनवर प्रत्येक महिन्यात फक्त दोन हजार पॉईंट्सचं मि पॉईंट्सच मिळू शकतात. तिसऱ्या पक्षाच्या ॲप्सद्वारे शैक्षणिक पेमेंट केल्यास H D F C bank कोणताही रिवॉर्ड देणार नाही. सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून I D F C म्हणजे फर्स्ट बँक क्रेडिट कार्डवर देय किमान रक्कम कमी करणार आहे. बघा, पेमेंटची तारीखही अठरा दिवसावरून अठरा दिवसावरून कमी करून पंधरा दिवसांवर आणली जाईल. याशिवाय एक सप्टेंबर एक सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून यू पी आय आणि इतर प्लॅटफॉर्मवर पेमेंटसाठी रुपे क्रेडिट कार्ड वापरणाऱ्या ग्राहकांना इतर पेमेंट सर्व्हिस प्रोव्हायडरच्या क्रेडिट कार्ड वापरण्यासारखेच रिवॉर्ड पॉईंट्स मिळतील. पाचवा जो बदल आहे महागाई भत्ता या संदर्भात सप्टेंबरमध्ये केंद्र सरकारच्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठ्या घोषणेची शक्यता आहे. अपेक्षा आहे की सरकार कर्मचाऱ्यांसाठी तीन टक्के महागाई भत्त्यात वाढ करू शकते. सध्या सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता डी ए पन्नास टक्के मिळतो, तर तीन टक्के वाढीनंतर तो त्रेपन्न टक्के होईल. बघा, सहावा जो बदल आहे शेवटचा बदल, फ्री आधार कार्ड अपडेट. फ्रीमध्ये आधार कार्ड अपडेट करण्याची शेवटची तारीख ही चौदा सप्टेंबर निश्चित करण्यात आली आहे. त्यानंतर तुम्ही आधारशी संबंधित काही गोष्टी फ्रीमध्ये अपडेट करू शकणार नाही. चौदा सप्टेंबर नंतर आधार अपडेट करण्यासाठी शुल्क या ठिकाणी द्यावे लागेल. मात्र आधी फ्रीमध्ये आधार अपडेट करण्याची जी शेवटची तारीख चौदा जून दोन हजार चोवीस होती, जी वाढवून चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस केली होती. बघा, एकूणच फ्री आधार कार्ड अपडेट तसेच महागाई भत्ता त्या ठिकाणी पाहू शकता, महागाई भत्ता क्रेडिट कार्ड संबंधी नियम व तसेच या ठिकाणी पाहू शकता फसव्या कॉल संबंधी नवीन नियम व एकूणच ए टी एफ आणि C N G P N जीच्या दरामध्ये बदल व एल पी जी सिलेंडरच्या किमतीमध्ये आणि या ठिकाणी बदल जो आहे तो अशा पद्धतीने या ठिकाणी एल पी जीपासून आधार कार्डपर्यंत एक सप्टेंबरपासून होणार हे सहा मोठे बदल, प्रत्येकांच्या खिशावर परिणाम. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.